नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव गाव भागातील कलापिनी नाट्य संकुल या ठिकाणी आहोत. लवकरच 48वा वर्धापन दिन येत आहे. या निमित्ताने या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. नक्की मान्यवरांनी काय सूचना किंवा काय माहिती दिली हे लवकरच आपण जाणून घेणार आहोत.
तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की अरे, कलापिनीच्या बातम्या तर एवढ्या असतात आणि विभाग प्रमुख एवढेच कसे काय? तर विभाग प्रमुख आहेत करतात.
नमस्कार. येथे उपस्थित असलेले सगळे मान्यवर पत्रकार बंधू भगिनी, सन्माननीय सर्व यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. कलापिनी कला मंडळाची स्थापना 1989 साली झाली. म्हणजे गेली चालू आहे ते केवळ रसिक प्रेक्षकांमुळे व कलाकार यांच्यामुळे. कलामंडळ हे कलापिनीचा एक मोठा पाया आहे. आपण कलामंडळातर्फे वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. मोठ्या कार्यक्रमांमध्ये कलापिनीतर्फे 2 व्यावसायिक नाटके, कलापिनी निर्मित नाटक व एकांकिका, दिवाळी पहाट, कोजागिरी पौर्णिमा, वर्षांत रंगारंग कार्यक्रम व इतर खूप सारे कार्यक्रम आपण सादर करतो. या वर्षातही वर्षांत नाटक तू भेटीशील नव्याने अर्थात अमेरिकन अल्बम आपण सादर केला आहे. त्याचप्रमाणे यावर्षी प्रथम नाटक ज्याची त्याची लव्ह स्टोरी आपण 19 एप्रिलला घेऊन येत आहोत. हे नाटक 5 पुरस्कारांनी गौरवलं गेलेलं आहे. या नाटकाचा आनंद घेण्यासाठी लवकर लवकर तुम्ही सगळ्यांनी सुद्धा कलापिनीची मेंबरशिप घेतली तर हरकत नाही.
की त्यांनी महिला मंचाच्या आगामी कार्यक्रमाची माहिती द्यावी.
नमस्कार. पुन्हा एकदा कलापिनीतर्फे मी स्वागत करते सगळ्यांचं. आत्ता विनया म्हणाली तसंच आहे की पहिल्यांदा सगळ्यांच्या भुवया उंचावल्या की महिला मंच खरं तर खूप आधीपासून कलापिनीचा महिला मंच आहे, फक्त काही काय तो थोडासा मागे पडला होता. आणि महिला मंच म्हणजे काय, तर महिला कार्यकर्त्याच आहेत. आपल्या कलापिनीचे जे कार्यकर्ते, जे रसिक किंवा कलाकार आहेत त्यांच्यातल्याच फक्त महिला आपण वेगळ्या काढल्या थोड्याशा. काय होतं, काही काही कार्यक्रमांच्यासाठी महिलांना इतरांच्या बरोबर काम करताना थोडासा संकोच व्हायचा. आता तो अगदी गेला आहे म्हणजे, पण सुरुवातीला होता. हे कधी होतं, जेव्हा त्यांचे संघटन होतं, जेव्हा एवढ्या महिला, म्हणजे मला सांगायला खूप आनंद होता, आता 100च्या वरती महिला ह्या महिला मंचामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
आणि ह्याच्यामध्ये काय करतात तर त्या कलेच्या बाबतीत अतिशय चांगलं असं त्यांचं योगदान आहे. त्या वेगवेगळ्या गोष्टी शिकत आहेत. म्हणजे फक्त नाटकच असं नाही, तर नाटकाच्या बरोबरीने त्याचं नेपथ्य कसं असेल, त्याचं संगीत कसं असेल, त्याच्यामधल्या भूमिका कशा असतील, त्यांचं कॉस्ट्युम्स कसे असतील, ह्या सगळ्याचा त्या अभ्यास करायला लागल्या आहेत. आणि त्याच्यामुळे कोणतंही नाटक असू दे, म्हणजे फक्त महिला मंचाचंच नाही, इतर कलामंडळाचं नाटक म्हणजे कलापिनी.
गोष्टीशी आधारित असलेलं हे बालनाट्य शिबिर येऊ घातलेलं आहे, त्याविषयी चेतन माहिती सांगेल.
नमस्कार. कलापिनीला बालनाट्य शिबिराचा एक खूप मोठा इतिहास आहे. बाल व्यक्तिमत्व शिबिर या नावाने आपण त्याला ओळखत होतो, पण ह्या वर्षी आपण बालनाट्य शिबिर या अशा नावाने हे शिबिर घेत आहोत. दरवर्षी आपलं हे शिबिर 15 एप्रिल ते 30 एप्रिलपर्यंत असतं, पण ह्या वर्षी महाराष्ट्र शासनाने काही निर्णय शिक्षणाबद्दलचे, शाळेबद्दलचे घेतलेले आहेत, ज्यामुळे आपली पूर्ण एप्रिल महिना हा शाळा सुरू राहणार आहे. त्यामुळे आपण हा निर्णय घेतला की ह्या वर्षीचं शिबिर आपण थोडंसं पुढे ढकलत आहोत. 28 एप्रिल ते 10 मे या कालावधीमध्ये आपलं बालनाट्य शिबिर होणार आहे. बालनाट्य शिबिराचा मध्यवर्ती केंद्रबिंदू जो असणार आहे तो असणार आहे नाटक. खेळांमधून नाटक शिकायचं आणि नाटक शिकता शिकता व्यक्तिमत्व घडवायचं आहे. या सगळ्या शिबिरामध्ये आपण नाटक मध्यवर्ती ठेवलेलं असलं तरीही त्यांच्याबरोबर आपण गाणं, नृत्य आणि पपेट्री या अशा वेगवेगळ्या कलांचा त्यांच्याबरोबर आपण प्रयोग करून पाहणार आहोत. त्यांना ह्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्थातच या शिबिराच्या अंती आपण एक छोटासा सांगता समारोहही ठेवणार आहोत, जो 10 मे तारखेला आपल्यासमोर सादर होणार आहे. त्याच दिवशी आपण ह्या मुलांना प्रशस्तीपत्रकं पण वाटणार आहोत. ह्या शिबिरामध्ये खूप अनुभवी शिक्षक जसं की संपदाताई, संदीप दादा, मयुरीताई, मयुरी जेजुरीकर, अबोली सप्रे हे असे खूप अनुभवी नाट्य कलाकार आणि प्रशिक्षक आपल्यासमोर ह्या लहान मुलांसमोर आपले अनुभव व्यक्त करणार आहेत, आपल्या अनुभवातून त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करणार आहेत. ह्या नाटकात.
असतो. आणि चौथी शाखा आहे ती नाना नानी पार्क पंचवटी कॉलनीमध्ये आहे, तर ती फक्त महिलांसाठी आहे. मात्र इथे जसं जेंट्स आणि लेडीज दोन्ही असतात, तर नाना नानी पार्कमध्ये मात्र 50-60 महिलांचा सहभाग असतो आणि सायंकाळीची ती शाखा आहे, त्यामुळे सायंकाळी तिथे लोकं जमतात आणि त्याचा उपभोग घेतात.
आणखी एक सांगण्याची गोष्ट, मी स्पर्धा विभागाविषयी बोलतो. स्पर्धा वर्षभरात ज्या घेतल्या जातात, वेगवेगळ्या स्पर्धा, मनाचे पाठांतर, श्लोक स्पर्धा असेल, त्याच्यानंतर सुगम संगीत स्पर्धा, मराठी सुगम संगीत स्पर्धा, एकपात्री चित्रकला स्पर्धा, नाट्यवाचन स्पर्धा आणि बालनाट्य स्पर्धा, अशा 6 प्रकारच्या स्पर्धा कलापिनीमध्ये वर्षभर कॅलेंडरमध्ये ठरलेल्या तारखांनुसार होत असतात. हे सगळे कॅलेंडरमार्फत किंवा पत्रकाद्वारे माहिती प्रत्येक शाळांपर्यंत किंवा इतरांनाही पोहोचवली जाते. आपण पत्रकारही त्याचा सहभाग घेऊन ही माहिती उपलब्ध करून देतात सर्वांसाठी. आणि
1, 2, 3. तुम्ही पत्रकार सगळ्यांना, मी पत्रकार सगळ्यांना कौतुक करतात, परंतु आपण शेजारी त्यांचं कौतुक फार कमी वेळा करतो. त्या शेजारी त्यांचं कौतुक करूया. त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या बिये ओवाळायचे आणि हसत हसत बिये ओवाळायचे.
या हास्यवती घोषणा आहे, आपण जरूर त्याचा हो का? अरे वा वा वा,
नाही असू दे, झालाय पण तरी
झालंय ना, आपण पुन्हा सादरीकरण करूया. तर ही सुरी आता केकवर हसत हसत फिरवायची, मात्र गोल फिरवा. हा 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 हा. मस्तपैकी दिसत करायचे. एक एक पीस भरवा शेजाऱ्याला. सर्वांना हास्य शुभेच्छा. हा हा हा.